नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण चाललोय ते म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती आणि आज आपण पागामध्ये बोईट पकडणार आहोत. तर चला मग पुढे प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही तिघेजण आलोय, एक राहुल आहे आणि अनिकेत आहे आपल्यासोबत आणि पाग आणलाय आपण सोबत, हा बघा. आणि आपण भरतीवर पाग मारणार आहोत आणि पागामध्ये जी काही मच्छी मिळेल ती तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, कारण भरतीवर आपण आज पाग मारायला आलोय. आणि समुद्राचं पाणी बराच खाली गेलंय मित्रांनो. आपण आता पहिला पाग मारलाय राहुलनी. आपल्याला पहिला बोईट सापडलाय मित्रांनो, हा बघा पागामध्ये मस्त साईज भेटले. आपण सुरुवातीला एक बोईट घालवला या साईजचा, कारण पाणी भरपूर असल्यामुळे समजला नाही. हा बघा एकच सापडलाय. समुद्र खवळलाय त्याच्यामुळे जास्ती पाग मारताना दाखवू शकत नाही. तर आपल्याला दुसरा बोईट पण सापडलाय हा बघा. आणि अजून आपण पकडायचे आहेत, अजून एक बोईट आहे पागामध्ये. आणि हा बघा एक मोठ्या साईजचा पाग उचललाय. आणि हा बघा दगडी मुठ्या आला एक पागामध्ये. तुम्ही दगडी मुठ्या आपल्या मागच्या व्हिडिओ मध्ये आहे आपण पकडलेला बराचसा. तर हा आपण पागामध्ये आता पकडलाय.
एक बोईट पागामध्ये आलाय आणि एक बोईट निसटलाय. हे बघा साईज कशी आहे, मस्त चांगली साईज भेटले. अजून एक बोईट आहे या बाजूला, त्याला पण दिपवण्याचा प्रयत्न करू. अजून एक भेटलाय मोठ्या साईजचा, हा बघा कसला आहे. भरतीचं पाणी आतमध्ये येतोय, पाण्याचा प्रेशर भरपूर आहे. तर मित्रांनो आपण चाललोय आता घरी आणि आपली टॉर्च उतरले असल्यामुळे आपण व्हिडिओ जास्ती बनवू शकलो नाही आणि पाऊस पण भरते भरपूर आलाय आणि भरतीचं पाणी बघा अजून वरती आलेलं नाही जास्ती, त्याच्यामुळे व्हिडिओ इथंच थांबवतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवीन. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला फुल प्रोसेस मी दाखवणार आहे ही. आता पाऊस पण भरपूर आलाय आणि आपली टॉर्च उतरले, आपण दोनच टॉर्च आणलेले आहे. बोईट बघा मोठ्या साईजचे आहेत आणि आपण आता घरी आलोय. मोठ्या साईजचे आहेत आणि लहान बोईट पण आहेत आणि चिंबोर आहेत दोन तीन, हे बघू शकता.